यावेळेला तर मी माझ्या ठाण्यातल्या सगळ्या बीएलएना सांगितलेलं आहे की या वेळेला मतदान केंद्रात आम्ही पूर्ण तयारीने उतरणार आहोत. आम्ही 1000 मतदारांची यादी आहे, 800 ते 1000. आत्ता ज्या काही याद्या चालल्यात त्यात जवळजवळ प्रत्येक यादीमध्ये 200-250 लोक भेटतच नाहीये की हे कोण आहेत, त्यांचा पत्ता काय, अशा अनेक त्रुटी आहेत. सो या वेळेला आम्ही त्या याद्यांवर उत्तम काम करतोय. जे माणसं भेटत नाहीत त्यांना लाल पेनाने टीक मारायला घेतलेली आहे आणि त्याच याद्या बीएलएच्या हातात मतदान केंद्रात जाणार आहे. ज्या वेळेला त्या याद्या मतदान केंद्रात जातील आणि ज्या नावावर लाल टीक आहे तो जर माणूस मतदान केंद्रात आला तर मी माझ्या लोकांना सांगून ठेवलंय, बाहेर मेसेज पाठवा की गोंद्या आला रे आला, की आम्ही घुसलो आणि तो येताना पायावर येईल पण जाताना पायावर जाणार नाही, याची खात्री मी तुम्हाला सगळ्यांना देतो. आणखी एक सगळ्यांना सांगतो, मुंबईचे बीएलए असो, ठाण्याचे बीएलए असो, सगळ्या बीएलए ना सांगतो, जो सगळ्यात जास्त बोगस मतदान पकडून देईल ना त्याचा नागरी सत्कार आम्ही ठाण्यामध्ये करणार.